ते उद्धव ठाकरे साहेबांची जेव्हा सभा झाली होती, त्या सभेमध्ये पैसे देऊन लोक आणले असा विरोधकांनी आरोप केला आहे. कसे पाहता आपण?
काय आता ते जे लोक स्वतः ज्या पद्धतीने वागतात त्यांना जगही तसंच दिसत असतं. आमच्या सभेमध्ये आजपर्यंत कधीही पैसे देऊन लोक आणण्याची वेळ आली नाही. ज्या दिवशी ती वेळ येईल त्या दिवशी आम्ही राजकारण सोडून देऊ, अशा पद्धतीचं मी याआधीही बऱ्याच वेळा बोलले. आणि केवळ काहीतरी स्वतःचीच लोक सभेमध्ये घुसवायची, त्यांनाच पैसे द्यायचे स्वतः आणि त्यांनाच आमच्या विरोधामध्ये बोलायला सांगायचं, असला एक केविलवाणा प्रकार हा प्रतिस्पर्ध्यांकडून सुरू आहे. त्यांना पराभव डोळ्यासमोर दिसतोय, त्यामुळे असे एक केविलवाणे काही प्रकार प्रयत्न करणं सुरू आहे.
विरोधकांनी असा आरोप केला आहे की 10 खोके हे मुंबईला मातोश्रीवर गेले तेव्हा तिकीट मिळालं आहे.
ज्यांनी 50 खोके घेऊन या महाराष्ट्राशी आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, त्यांनी या पद्धतीची भाषा बोलणं म्हणजे अत्यंत हास्यास्पद आहे. खरं म्हणजे मला या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे आभार मानायचे की शिवसेनेने मला त्या ठिकाणी माझ्यामधलं क्षमता बघून, इथलं माझं इलेक्टिव्ह मेरिट बघून आणि सगळ्या इतर समविचारी पक्षांनी, महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांनी आणि प्रमुख नेत्यांनी इथे महाविकास आघाडीचा आपल्याला कॅन्डिडेट निवडून आणायचाच आहे हा निर्धार करून मला उमेदवारी दिली. पैशाच्या व्यवहाराचा प्रश्नच नाही. आणि मी आधीही बोलले त्याप्रमाणे यांना हे स्वतः ज्या पद्धतीने वागतात यांना वाटतं लोकही तशीच आहेत, पण आमच्यामध्ये इमान आहे, आमच्यामध्ये स्वाभिमान आहे आणि यांच्यासारखे गद्दार आम्ही नाही आहोत.